नमस्कार मंडळी, मी वैभव परब. सध्या श्रावण महिना चालू आहे आणि या श्रावण महिन्यात खरी रंग देते ती श्रावणातील भजनाला. गणपतीसाठी जो सराव आहे तो अनेक आपल्या कोकणातील जे बुवा आहेत ते या श्रावण महिन्यातच आपल्या सरावाला चालू करतात. तर आपल्या तळवड्या गावातही असे बरेच गुणवान बुवा आहेत. मग आज आपण एक अशाच बुवांना भेटणार आहोत, आपल्या तळवडे गावातील परबवाडी इथे राहणारे श्री दिनेश परब यांना. चला तर मग त्यांना भेटूया.
छंद जडला विठुरायाचा, छंद जडला विठुरायाचा, छंद जडला विठुरायाचा, सोहळा पंढरीचा पाहिला, सोहळा पंढरीचा पाहिला, सोहळा पंढरीचा.
नमस्कार, रामकृष्ण हरी माऊली.
नमस्कार, रामकृष्ण.
रामकृष्ण. बुवा, कशी काय चालली तुमची ईश्वर सेवा?
खूप छान.
तुम्हा कलावंतांना बघून मला नेहमी एक प्रश्न पडतो की तुम्ही कलावंत जे आहेत ते अहोरात्र ईश्वर सेवा करून तुम्हाला या ईश्वराच्या नामस्मरणातून काय मिळतं?
आम्ही हे जे नामस्मरण कलावंत करतो त्यातून आम्हाला काय मिळतं हे मी सांगू शकत नाही, पण या नामस्मरणामुळे आम्हा कलावंतांना आयुष्यात कधीच काही कमी पडत नाही.
वा.
एवढं नक्की. छंद जडला विठुरायाचा, सोहळा पंढरीचा पाहिला, सोहळा पंढरीचा पाहिला, सोहळा पंढरीचा. टाळवीणा पखवाजांचा, टाळवीणा पखवाजांचा, नाद घुमला हरिभजनाचा, नाद घुमला हरिभजनाचा. छंद जडला विठुरायाचा, छंद जडला विठुरायाचा, सोहळा पंढरीचा पाहिला, सोहळा पंढरीचा पाहिला, सोहळा पंढरीचा, पंढरीचा, पंढरीचा.